नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की ऋषिकेश जो असतो तो आता रागवलेला असतो. ऋषिकेश ऐश्वर्यावर रागवतो आणि बोलतो, तुझ्यामुळेच माझा भाऊ मेला आहे. त्याने मला सांगितलं की त्याच्या नावची सर्व प्रॉपर्टी ही तू स्वतःच्या नावे करून घेतली आहेस. परंतु ऐश्वर्या, एक लक्षात ठेव, ऋषिकेश हा तोपर्यंत सुईच्या टोकावर मावेल एवढी प्रॉपर्टी देखील मी तुला मिळू देणार नाही. असं बोलून तो निघून जातो. तेव्हा ऐश्वर्या देखील अतिशय घाबरलेली असते. इकडे आपण पाहतो की जानकी ही सारंगकडे गेलेली असते आणि सारंगला बोलते, भाऊजी आपण हे सर्व नाटक करत आहोत, परंतु याचा आईच्या व घरच्या सर्वांच्या तब्येतीवर खूप वाईट परिणाम होईल, याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. नंतर आपण पाहतो घरामध्ये सारंगच्या फोटोला हार घातलेला जातो व त्या ठिकाणी अस्थी देखील आणून ठेवलेल्या जातात. आणि जेव्हा ऐश्वर्याच्या मनामध्ये शंका निर्माण होऊ लागते, ती विचार करते, सारंगचा मृत्यू झाला आहे तरी हे आईला का सांगत नाहीत, मला तर यांच्यावर संशय येत आहे, परंतु मी सांगितल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि त्यानंतर आपण पाहतो की ऐश्वर्या ही पांढरी साडी घालून विधवेसारखी सुमित्रेकडे जाते. आणि आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आता सुमित्रा व नानाला सारंगचा मृत्यू झाला आहे हे ऐश्वर्या सांगणार का, हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. आणि आईला हे कळल्यावर आई काय रिॲक्ट होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.